भीमाच्या, माझ्या भीमाच्या नावानं. आणि जेव्हा जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती किंवा पुण्यतिथी किंवा आपला महापरिनिर्वाण दिन हे साजरे होत असतात, ते साजरे होत असताना या कार्यक्रमामध्ये बिना गीताने कार्यक्रम होऊ शकत नाही आणि त्यांचे गीत खूप सुंदर असतात. तर मी थोडक्यामध्ये गीत गायनाचा प्रयत्न करत आहोत. हॅलो. माझ्या भीमाच्या नावानं हो, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल मान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल मान, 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 माझ्या भीमाच्या नावाचं हो, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल मान. असे मधुर मंजुळ वाणी ऐका रमाईची कहाणी, असे मधुर मंजुळ वाणी ऐका रमाईची कहाणी, वागे घरात नेमान हो, वागे घरात नेमान, कुंकू लाविल मान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल मान, कुंकू लाविल मान, कुंकू लाविल मान, कुंकू लाविल मान, कुंकू लाविल मान. नाही गेली आज्ञा बाहेर, कधी आठवलं ना माहेर, कधी आठवलं ना माहेर, केला संसार दमान हो, केला संसार दमान, कुंकू लाविल मान, माझ्या भीमाचं नावाचं कुंकू लाविल मान, कुंकू लाविल मान, कुंकू लाविल मान, कुंकू लाविल मान, कुंकू लाविल मान. नाही केली आशा सोन्याची, नाही केली आशा सोन्याची आणि कोणत्या दागिन्याची आशा केली नाही रमाईने. आणि अशा गरीब परिस्थितीमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिली त्या रमाईनं. नाही केली आशा सोन्याची, करी चिंता सदा धन्याची, करी चिंता सदा धन्याची, ठेवी पतीचा सन्मान हो, ठेवी पतीचा सन्मान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. रमा उपवासी राहिली, दीन दलितांची माऊली, दीन दलितांची माऊली. रमा उपवासी राहिली, दीन दलितांची माऊली, दीन दलितांची माऊली. नाव कमविल श्रमान हो, नाव कमविल श्रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. धन्यवाद.